लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने भारतीय जनतेच्या आशा आणि आकांक्षांचा मसुदा तयार करण्यात आला आहे. येत्या काळात समान नागरिक कायदा लागू करणे आमची बांधिलकी असून त्या दृष्टीनं पुढचे पाऊल असेल, असा विश्वास भाजप नेते माधव भंडारी यांनी बुधवारी पत्रकार परिषदेत व्यक्त केला. या निवडणुकीत भाजपमध्ये पक्षाची नव्हे तर कार्यकर्त्यांची आवक होईल, असंही त्यांनी स्पष्ट केलं. निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप नेते भंडारी सांगलीत आले असता त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी आमदार सुधीर गाडगीळ, शहर जिल्हाध्यक्ष प्रकाश ढंग, दीपक शिंदे, प्रकाश बिर्जे आदी उपस्थित होते.
देशभरातल्या नागरिकांकडून आलेल्या पंधरा लाख पेक्षा अधिक सूचनांच्या मदतीने तयार केलेलं विकसित भारताचं संकल्पपत्र हे आम्ही दोन हजार चोवीसच्या निवडणुकीच्या निमित्ताने नुकतंच सादर केलं. माननीय पंतप्रधानांनी ते जनतेसमोर मांडलं. या विकसित भारत संकल्पपत्रामध्ये जनतेचा प्रचंड सहभाग असल्यामुळे एका अर्थाने हे भारतीय जनतेचं संकल्पपत्र आहे आणि या संकल्पपत्राच्या माध्यमातून येत्या काही वर्षांमध्ये एक संपन्न आणि समर्थ भारत म्हणून उभं राहण्याची आकांक्षा जनतेने व्यक्त केलेली आहे. आज आपण पाचव्या क्रमांकाची आर्थिक महासत्ता आहोत, तिथून आपण येत्या तीन वर्षात तिसऱ्या क्रमांकावर पोहोचणं आणि दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत जागतिक महासत्ता म्हणून उभं राहणं हे उद्दिष्ट आपण आपल्यासमोर ठेवलंय. आणि हे करताना विकासाचे जे नवे मार्ग आपल्याला अवलंबायचे त्याचा एक रोडमॅप हा या संकल्पपत्राच्या माध्यमातून जनतेसमोर आम्ही ठेवला आहे. आम्हाला पूर्ण विश्वास आहे की जनतेच्या आशा आकांक्षा व्यक्त करणारा हा संकल्पपत्राचा दस्तावेज जनता उचलून धरेल आणि येत्या निवडणुकीमध्ये माननीय मोदीजींच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रीय लोकशाही आघाडीला तिसऱ्यांदा सत्तेवर आणण्यासाठी जनता आम्हाला पूर्ण समर्थन देईल असा आम्हाला विश्वास आहे.